राहुल दादा म्हणले परवा मैदानात की बकासुरची हॅट्रिक व्हावे आणि एक व्हावे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता काय होतं, बकासूर अखंड महाराष्ट्राचा आहे, जसा माझा जसा राहुल दादांचा बी आहे, त्यामुळं त्याच राहुल दादांचं बी त्याच्यावरती खूप प्रेम आहे. त्यामुळं त्यांना पण वाटतं कुठेतरी बकासुरची हॅट्रिक झाली पाहिजे. अखंड महाराष्ट्राची इच्छा आहे की बकासूरने हॅट्रिक केली पाहिजे आणि नक्कीच अखंड महाराष्ट्रासाठी बकासूर हॅट्रिक कर. म्हणजे बैलाला जर बैल पुरला तर बैल फायनलला राहतो, म्हणजे राहतो.
हा
म्हणजे गाडीवरती तर गाडी सोडत नाही आणि दोन्ही खांदी बाहेरून पब्लिकने पळतो. आणि बैलाचं आमच्या पोरांचं एवढं जातं, टीमचं त्याच्यावर एवढं लक्ष असतं, फक्त ज्या दिवशी बाहेर काढायचं ना त्या दिवशी काहीतरी घडवायचं.
हा नाही पण हाय आता बघतोय तसं तर गुलाल आहेच आहे का नाही?
राहतोच काढला की राहतो या.
हो, गोलाल बाहेर काढून तो आता महिन्यातून बाहेर काढला, जरा मध्ये आजारी होता. आणि मुळशीच्या दोन्ही मैदानात, आम्ही मुळशी
दोन्ही बी राहिली.
होय.
मैदानात दोन्ही गाड्या फायनलला होत्या, म्हणजे बकासूरची बी होती आणि साम्राज्याची बी.
म्हणजे कधी जर काय झालं तर काय होतं, चुकून आपल्या चुकीमुळे होतं का? म्हणजे जर आपल्या सुट्टीला झालं.
हा, मग बैल नाही पुरला कुठं.
हा हा
आता त्या दिवशी गाडीनी सेमी एवढा अंतराने काढला होता साम्राज्य आणि बादशाह फायनलला अलीकड, मग कुठं ते 5 नंबर झाला.
अरे म्हणजे साम्राज्य पण तुम्हाला वाटतं पळायचं असंच आहे ना?
हो, मग आतापर्यंत नाही. घरच्या गाडीचं एवढं हे आहे की बकासूर आतापर्यंत जेवढं जेवढं बैलांसंग झोपला, खालून हातात धरायला लागतो बकासूरला.
साम्राज्य त्याला वाढाय खालून.
आणि ही घरची गाडी आणली ना तर साम्राज्य खालून हातात धरायला लागतो.
अरे वा, म्हणजे ज्यांनी जवळ बैल त्यांनाच कळतंय आहे का नाही? बाकीला पण खालनं वाढतोय आहे ना साम्राज्य?
हो, हा, खालनं वाढतोय वर, बाकी तोंडाला वाढतोय.
हा
मग खालून साम्राज्य गाडी काढून देतोय आणि निकालात मग बकासूर खेचतोय.
खालून आधी वाढ.
आता साम्राज्याला पहिरं कसला करता म्हणजे कसं पहिरं नेमकं लागतं, म्हणजे पुढे वाढणार फक्त लागते का म्हणताय तुम्ही?
बैल खालून त्या संग तेवढा गेला पाहिजे तिने, खालून जर त्याला बैल पुरला ना तर गाडी निकालात गावत नाही.
इथनं पुढं दिसेल कंटिन्यू मैदानात नाही आपल्या.
हा, दिसतोय.
चालतंय, शुभेच्छा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज कसं कसं नियोजन आहे बकासूरचं काय?
नियोजन काय मामानेच केलंय.
आज दोन्ही घरच्या गाड्यात मोहिल शेठ. हा दोन्ही बैल घरची आलेले आहेत.
हो,
कसं कसं नियोजन आहे मोहिल शेठ तरी काय मग?
हे काय एक आपला 1555 त्यांच्या संग आहे बकासूर.
हा हो, चोराडेवालेच आहे ना?
हा, हे साम्राज्याचं एक ते राहुल आपण नियोजन केले संभाजीनगरचं 4 वाजता.
हा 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 किती वाजता निघाला होता काय? चालतंय, आता सगळ्यांचं लक्ष मोठ्या मैदानावर आहे, त्या सगळ्या शुभेच्छा तुम्हाला आहे का नाही पेडगावच्या.
धन्यवाद.
तसं काय सांगाल ह्याच्याबद्दल?
सुट्टीचे दोन चप्पलचे ते आपल्यासोबत आहे कंटिन्यू.
त्यामुळे टेन्शन नाही आहे का नाही?
काय सुट्टीचं टेन्शन सगळीच गँग असते आता, ही आपल्याला सपोर्ट करतात सगळे, एकट्याने काय होत नाही, शेवटी मित्रांचा सपोर्ट पाहिजे.
सुट्टीला आहे का नाही? स्वतः तुम्ही असताच ना सगळीच असते गँग? सागर शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मोहिल शेठ बद्दल, बकासूर बद्दल? सुट्टी करायला लागली आता सगळ्यांची
काय नशीब आमचं,
का हो? देवा सुट्टी करायला भेटते का?
एवढं तर नशीब देवाच्या म्हणजे अंगाला हात लागते तेच आमचं नशीब. लय मोठं.
काय झालं मध्यंतरी किस्सा, कसं काय पडलं काय?
ते हात अडकला ना आणि त्यात फोडून असे पळत लोक आले आणि पायात पाय अडकून.
हा. मुंबईत झालं कधी?
मुंबईला.
मुंबईत आधीच गर्दी आहे का नाही?
हो.
लागलं लई.
भेलेलं मी पाहताना त्यात भीती पायी अडकून पडलो.
हा. मला वाटतं ती लक्कनची आपण व्हिडिओ काढली त्याच्यानंतर रायबाची आहे ना सुट्टी.
हा.
कसं आहे काय सुट्टी बिट्टीला साम्राज्य पण सोडता?
हो, साम्राज्य पण सोडतो.
कसं आहे साम्राज्याबद्दल काय सांगाल जरा?
तर लय भारी आहे साम्राज्य, गती आहे चांगली.
बद्दल सगळ्यांना माहिती आहे हा? साम्राज्याला ना इन फ्युचर तसंच नाव करेल ना ते.
हो हो. करल करल, हो तू तर चांगला.
हा, बाकी सगळं विषय खोल आहे ना.
हो.
लगेच निखिल साम्राज्याबद्दल
साम्राज्याचा जिथं इज्जतीचा प्रश्न आहे ना तिथं तो बैल राहतोच. म्हणजे मी डोळ्यानं 2-3 मैदान बैल बघितला आणि सोडलाय, पण जिथं इज्जतीचा प्रश्न, मी गेलेलो मुळशीला त्या वेळेला तो कडून राहिला आणि म्हणजे आतमधून अंतरान सेमी काढला.
एखादा अनुभव सांग एखाद्या मैदानात.
कोणाचं लक्ष पण या गाडीकडे नव्हतं, साम्राज्याकडे. हॉटेल ड्रायव्हर गाडी आणलेली, अंतरान सेमी काढला आणि गाडी बाहेर निघाली त्यावेळेला.
तेव्हा कोण होता बाहेर?
त्यावेळेला तो बादशाह होता.
50-50 मध्ये.
नाही नाही, दुसरा होता.
अरे वा, नाहीतर हाय साम्राज्य बघल तिथं तर हायच होता नंबर.
नाही, त्याने थोडंच मैदान बाहेर काढलाय, पण तो राहिला या
बिनजोडला लय जोर दिला ना मोहित तसं तरी हो.
हा, बिनजोडला
बाहेरनं. तो दुई खांदी पब्लिकचा बादशाहच आहे.
बिनजोड भरपूर केलं त्यांनी मुळशी.
आहे का नाही? तरी किती असले बिनजोड सगळ्या गुलालच ना आपलं.
हा, सगळे 15-20 बिनजोड केले आपण, म्हणजे जास्त बाहेर काढत नाही जाऊ आपलं.
काय होतं म्हणजे नियोजन होत नाही का मोहित?
नाही नाही, तसं नाही, त्याला जास्त बाहेर काढायचं नाही. आता काढून आता दुसरा चौसा झालाय, आता काढला तर काय हरकत नाही. पहिला मापात काढलाय बाहेर.
म्हणजे बरोबर तो जेव्हा काय होत.
आदत मध्ये जास्त पळवलंच नाही आपण त्याला, आणि बकासूरमुळे जास्त लक्ष राहत नाही.
हा,
आता चौसा झालाय, आता काढतोय सारखं कंटिन्यू मैदानात.
आता मोठ्या मोठ्या मैदानात बी दिसेल नाही त्या काळात, पुसेगाव म्हणा, पेडगाव म्हणा.
आता इथून पुढं सारखं दिसन मैदानात.
आहे का नाही कंटिन्यू? पण ते त्याच्या येणार ना त्याला, कारण बकासुरला कंटिन्यू पडून तर त्याला नाही असं जमणार आहे ना, ते त्याच्या स्टाईल नाही.
हो. नाही.
काय बाकी निवास, नशीब आमचं चांगलं, म्हणजे या क्षेत्रात आलो आणि मी नशीबच झालं उजाला आमचं.
चांगली तुम्हाला. हा, सुट्ट्या भेटते.
अहो, नशीब माझं त्याच्यापाशी उभं राहायला भेटते ती, बाकी काय.
काल पडताना त्याच्यावर पण सुट्टी गेली.
पळतो पळतो भारत देव, भारत भारत देव, त्याच्या मागे देव माझा.
तिथनं सुरुवात झाली आहे ना भारतपासून.
माझी भारतपासून सुरुवात आपण आणलं
हा, आणि तुमच्या गावाचं नाव तर माहितीच आहे आम्हाला, चांगलंच बैल क्षेत्रात.
मथुरच आपला मथुर नेला आपण तिथं.
हो, आहे का नाही? नमस्कार, काय सांगाल मोहिल शेट आहेत आज, बकासूर देव आहे आपला.
नमस्कार. देव आहे म्हणजे आता काय, त्याला बघितलं तरी मन प्रसन्न होतं आमचं दिवसभर.
पॉझिटिव्ह एनर्जी आहे त्याच्याकडे आहे ना?
लगेच.
हा, काय सांगाल त्याच्याबद्दल? सुट्टी बिट्टी आता करता खालनं पुढे?
नाही काय सुट्टी आता काय सगळ्याच बैलांची करतोय आपण, त्याची पण आहे, बाकीची बैल सगळे ती त्यामुळे काय विषय केली.
हा, साम्राज्य सुट्टी गेली का कधी? काय सांगाल साम्राज्याबद्दल, कसं आहे काय नेमका?
नाही, गती चांगली आहे बैलाला, हा राहतो म्हणजे मैदानात त्यांचा फायनल असतोय.
हा हा,
काढला की
त्याला पायरा भेटला की चांगला राहतो त्याला, बैल लागली.
फक्त त्याचं पायऱ्याचे नियोजन पाहिजे चांगले आहे का नाही?
हा, पायरा नियोजन चांगलं झालं की तो फायनल असतो.
हा, होय मोहिल शेट, साम्राज्य पण मामाच करते
गावात आमच्या.
जिथं ज्या गोट्याला होता पहिला त्यांची मुलाखत
घरी आपल्या चुलत्याचा बैल तो.
हो, चुलत्याचा बैल. बऱ्याच त्याच्या घटना होता लहानपणापासून त्याला बऱ्यापैकी ट्रेनिंग ना.
हो, ट्रेनिंग.
मला वाटतं ते वासरू असल्याच पुढं नाही गावातला.
वासरांच्या गावात, निखिलच्या गावात,
हा, निघ तुमच्या.
आमच्या गावातलं आमचं हेच दिलं.
तिथनं घेतला आम्ही.
खेणी.
आम्ही वैभव शेटला दिलं दावडीत.
ह्यांनी वैभव शेटला दावडीत दिलं.
आणि वैभव शेटनं मग तिकडे.
मग गाव.
आम्ही आमच्या फाटीवर त्याला फेर फिरलंय, काय काय करायचं तेव्हा पण कळत होतं.
होय ना?
गती जाम होती तिथं.
ते आहे तसं आहेच.
हो, राग राग आहे ना, भरपूर राग मथुरला.
काय असं पहिल्यापासून कळत.